नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer या माझ्या शेतीविषयक चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर 50 HP मध्ये जर tractor घेऊ इच्छित असाल तर तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे महिंद्राचा 585 DI सरपंच मॉडेल. शेतकरी मित्रांनो, हेच मॉडेल तुम्ही का घेतलं पाहिजे हे जाणून घेण्यापूर्वी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये एक लिंक देत आहे, तेथे जाऊन तुम्हाला व्हिजिट करायची आहे. तेथे तुम्हाला खात्रीशीर आणि भारतामधली सर्वश्रेष्ठ जी वेबसाईट आहे तेथे जाऊन आपल्याला नाव नंबर रजिस्टर करायचा आहे आणि कोणत्याही tractor बद्दलची डिटेलमध्ये तुम्हाला माहिती, त्याशिवाय तुम्हाला जर लोन पाहिजे असल्यास तर तेथे आकर्षक व्याजदर, सर्वात सुंदर कसा EMI तुम्हाला मिळवता येईल याच्याबद्दलची संपूर्ण माहिती त्या वेबसाईटवर तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तिथं जाऊन व्हिजिट करायची आहे. त्याशिवाय तुम्हाला स्क्रीनवर मी एक नंबर देतोय, त्या नंबरवर जाऊन तुम्ही कॉल करून कोणत्याही tractor बद्दलची, लोन बद्दलची तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर चला शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेऊया की महिंद्रा 585 चे काय काय फीचर्स आहेत ते. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगेल की हे जे सीट देण्यात आलेलं आहे ते ऍडजस्टेबल सीट आहे. त्याचबरोबर हे सेंटर गिअर देण्यात आलेलं आहे आणि याच्यामध्ये 8 फॉरवर्ड आणि 2 रिव्हर्स गिअर देण्यात आलेले आहे आणि ते वर्किंग करतात लो आणि हाय गिअरवर. त्याच्यानंतर PTO शॉपचा जर विचार केला तर तुम्हाला 540 आणि 1000 RPM याच्यावर तयार करता येणार आहे. त्यानंतर याचा जो क्लच देण्यात आलेला आहे तो डायफ्राम 280 mm मध्ये देण्यात आलेला आहे. इथलं जर तुम्हाला स्पेस बघितला तर संपूर्ण स्पेस आहे. बसल्यानंतर तुम्हाला एकदम सुटसुटीत अगदी व्यवस्थित हे वाटणार आहे. त्याच्यानंतर याला जर डॅशबोर्डचा जर विचार केला तर तुम्हाला बॅटरी इंडिकेशन, त्याचबरोबर तुम्हाला टेम्परेचरचं इंडिकेशन देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर डिजिटल हवर्स येथे तुम्हाला दिसणार आहे, फ्युलचं देण्यात आलेलं आहे, शिवाय ऑइल वगैरे आपल्याला बघता येणार आहे. त्याचबरोबर हे जे इंडिकेटर आहे येथे देण्यात आलेलं आहे आणि हातामधलं एक ऍक्सिलेटर, त्याचबरोबर पायाखाली देखील एक फूट ऍक्सिलेटर देण्यात आलेला आहे. ब्रेक जे देण्यात आलेले आहे ते ऑइल इमर्स डिस्क ब्रेक आहे, तर त्यामुळे आपल्याला जागेवर झिरो सुद्धा अगदी मारता येतो. त्याचबरोबर येथे एक बॉक्स देण्यात आलेला आहे, येथे आपण मोबाईल चार्जिंग वगैरे करू शकतो. याच्या जर लुकचा विचार केला, याचा कलर जो आहे तो रेड मेटॅलिक देण्यात आलेला आहे. येथे महिंद्राचा ब्रँड लोगो देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हे डायनॅमिक पद्धतीने याचा लुक देण्यात आलेला आहे. त्याशिवाय शेतकरी मित्रांनो, याला जी स्टीअरिंग देण्यात आलेली आहे ती टेंडम पद्धतीची देण्यात आलेली आहे आणि हे पॉवर स्टीअरिंग तुम्हाला कितीही अडचणीमध्ये काम करताना मदत होणार आहे. त्यानंतर जर मशीनचा विचार केला मित्र, तर हे जे मशीन आहे हे 4 सिलेंडरचं देण्यात आलेलं आहे. शिवाय याच्यामध्ये जो टॉर्क देण्यात आलेला आहे तो 197 देण्यात आलेला आहे आणि सीसीचा जर विचार केला तर 3054 सीसी देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, येथे सिंगल डिझेल फिल्टर देण्यात आलेला आहे, पण याच्यामध्ये जे फिल्टर देण्यात आलेला आहे तो पाणी शोषून घेतो आणि धूळ पुढे मशीनमध्ये जाऊ देत नाही.
याच्यामध्ये जे वॉटर कूलंट देण्यात आलेलं आहे त्याच्यामुळे मशीन थंड राहायला मदत होते. पुढच्या टायरचा जर विचार केला तर हे 7 50 16चं टायर देण्यात आलेलं आहे. इतर कोणत्याही tractor च्या तुलनेमध्ये हे मोठं टायर देण्यात आलेलं आहे. त्यामुळे गाळामध्ये काम करताना आपल्याला कोणत्याही प्रकारचं त्याच्यामध्ये अडचण येत नाही. पाठीमागच्या टायरचा जर विचार केला तर 14 9 28चं टायर देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे जमिनीवर हे नांगरणी फणणी हे काही करताना ग्रीप चांगल्या प्रकारे पकडतं. त्याच्यानंतर जर पाठीमागच्या लिफ्टचा जर विचार केला तर कमीत कमी 1640 किलो इतकं वजन तेथे लिफ्ट केलं जातं किंवा त्याची कॅपॅसिटी तितकी आहे. अशा प्रकारे तुम्ही महिंद्राच्या 585 DI सरपंच या मॉडेलचा 50 HPच्या कॅटेगरीमध्ये नक्की विचार करू शकता. शेतकरी मित्रांनो, याचबरोबर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मी एक लिंक देतोय. ती जी वेबसाईट आहे ती भारतातली सर्वश्रेष्ठ वेबसाईट आहे, खात्रीशीर वेबसाईट आहे. तेथे नाव आणि नंबर रजिस्टर केल्यानंतर tractor कारवा टीम कडून तुम्हाला कॉल येईल आणि तुम्हाला जी माहिती पाहिजे असेल ती तुम्हाला तुमच्या फोनवर देण्यात येईल. शिवाय शेतकरी मित्रांनो, या वेबसाईटवर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे जे इम्प्लिमेंट आहेत, अवजारं आहेत, त्याचबरोबर ट्रॅक्टर्स आहेत, त्याची सखोल माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, समोर जो मी नंबर देत आहे त्या नंबरवर जाऊन तुम्ही कॉल करायचा आहे, तेथे देखील तुम्हाला माहिती देण्यात येईल. तर या वेबसाईटवर तुम्हाला काय मिळणार आहे, जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला लोनची गरज असेल तर तुम्हाला आकर्षक व्याजदर आणि कमीत कमी EMI वर उपलब्ध करून मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला tractor कारवार ह्या वेबसाईटला नक्की भेट द्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला दिलेली जी माहिती आहे ती 100% तुम्हाला आवडली असेल. जर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल आणि आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. इतर जे गरजवंत शेतकरी आहेत त्यांना शेअर करायचं आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.